तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
मुलाचं घटना म्हणजे मुलाचं नाव निखिल धनंजय माने.
काय घटना? मुलाचं नाव काय? बर.
मी मी मंदिरापाशी विकायला बसले होते. तिथं माझा मुलगा आला आणि मला म्हणला की मी मम्मी विकायला चाललोय, मला पन्नास रुपये देतो. आणि पिल्या तो न्यायला आला होता त्याला गाडीवर, निळ्या गाडीवर. मग त्याला मग पन्नास रुपये मी दिले आणि म्हणला मी कामाला चालू त्याच्याबरोबर. तो गेला, ती परत रिटर्न वाळूचं काम करत होता.
काय काम करत होता?
वाळूला म्हणून त्यानं घेऊन गेला कामाला. कामाला चल वाळूचं काम करायचं आहे चल म्हणून त्याला घेऊन गेला. आणि मी अं, संध्याकाळी त्याने साडेसात वाजता आरतीच्या वेळेस घेऊन गेला. ती परत रिटर्न परत ती माघारी घेऊनच आला नाही.
किती दिवस झाले या घटनेला?
मग गुरुवारी संध्याकाळी साडेसात वाजता ती घेऊन गेला. साडेसात वाजल्यानंतर तो माझा मुलगा घरी आलेलाच नाही. मग मला अ, सकाळ उठून बारा साडेबाराला त्यांचा फोनच फोन आला. त्यांच्याच म्हणजे पोरातल्या एक पोराने कुठल्या तरी फोन केला, त्याचा नंबर आहे माझ्याकडे. त्या नंबरवरून फोन केला, म्हणला तुमचा मुलगा आलाय का, पिल्या आलाय का? तर मी म्हणलं माझा मुलगा आला नाही, तू रात्री घेऊन गेलाय. माझा मुलगा तू कुठं सोडलास, अजून आला नाही घरी, मी वाट बघत बसली. तर रात्री सांगोल चौकात मी अ, एक वाजता आणून सोडलंय. म्हणला तुमच्या मुलाला घरी कसा नाही आला? मी म्हणलं नाही आला घरी माझा मुलगा, माझा मुलगा तो आणून दे म्हणून मी त्याला खवळले. तर तो मला म्हणतो की येत कसा नसतोय, मी सोडलाय सांगोल चौकात आणि नाही कसं काय म्हणताय तुम्ही? मी म्हणलं मी स्व- माझ्या घरी मुलगा आलाच नाही ना म्हणलं. रात्री साडेसात वाजता ते गेला गुरुवारी, तो पोरगा तू घेऊन गेला, तो माझ्या पोराला तो सोडलाच नाही आणि तो आलाच नाही घरी.
मग आज काय दिसतं तुम्हाला? आज काय दिसून आलं?
मग मला आज दिसून आले की माझ्या मुलाला की म- पोहायला येते, होडी चालवायला येते, तर तो माझ्या मुलाला मारून नदीमध्ये टाकला आणि तो सळेला घावला तो मुलगा माझा. तर ह्याचा न्याय मला मिळालाच पाहिजे माझ्या मुलाचा, आणि ह्याचा बदला भेटलाच पाहिजे. त्यांना सोडायचं नाही अजिबात माझ्या मुलाला असं झाल्यामुळं. आणि त्यानंच मारला आणि त्यानंच त्यानंच नेलेला होता, दुसरं कुठं गेलं नाही पोरगं. तो मला विचारून त्याच्याबरोबरच गाडीवर गेलाय.
हो सांगा.
मनीषा राजेंद्र लोंढे.
बर, काय झालं नेमकं? तुम्हाला काय वाटतंय?
त्याला म नेलं, बहीण सांगते नेलं त्याला, म्हणजे गुरुवारी संध्याकाळी नेलं
इकडे बघा, काय झालं?
त्याला. म्हणजे यायची त्याला हाणून मारून जबरदस्तीने घेऊन जायची.
कधीची गोष्ट ही?
गुरुवारीच त्याला घेऊन गेले.
बर.
ह्याच्या अगोदर बी त्याला ती नाही जर गेला तर ती पोरं त्याला हाण मार करून घेऊन जायची. ते नको जर म्हणलं तर ते घेऊनच जायचं. पोरं अशी त्याला करत होती ती. मग त्या भीतीनं ती पोरगं जायचं त्यांच्या संग.
मग आता काय दिसतं तुम्हाला आढळून आलं?
त्याला नेऊन मारलं, मारून त्याला टाकलं बघा पाण्यात. हा, दुसरं काय नाही.
मग आता पोलीस स्टेशन मध्ये तुम्ही काय काय म्हणतात काय?
जे आम्ही हाय आम्हाला न्याय पाहिजे. पोराला आमच्या मारलंय ते मग काय पडला नाही, पाय नाही, त्याला पवा येतंय, सगळं काय येतंय. पोरगं चालाक लय होतं, हुशार होतं. नेऊन त्याला मारलंच, मारून त्याला पाण्यात ढकलून दिलं बघा.
पंढरपूर अवैध वाळू उपशातून आणखी एकाचा बळी. निखिल मानेचा मृत्यू घातपात की अपघात? होडी चालवणारा व पोहता येणारा निखिल माने चंद्रभागेच्या पाण्यात बुडून मृत्यू पावला असेल का? गुरुवारपासून बेपत्ता झालेल्या तरुणाचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत तळेगाव हद्दीत सापडला. निखिल धनंजय माने, वय वर्ष एकवीस, लक्ष्मी नगर, गजानन महाराज मठामागे, पंढरपूर असे मृत तरुणाचे नाव आहे. निखिल हा गेल्या अनेक महिन्यांपासून अवैध वाळू उपशामध्ये मजूर म्हणून काम करत होता. या वाळू उपशात तो बोट चालवायचा. तो गुरुवारी संध्याकाळी सात वाजता त्याचा मित्र याने त्याला त्याच्या घरापासून स्वतःच्या दुचाकीवर बसून नेले. हा त्याचा मित्र वाळू उपसा करत असे. यावेळी निखिलची आई विठ्ठल मन विठ्ठल मंदिरासमोर चुडे, बांगड्या, कुंकू, बेल भंडार विकत होती. त्यावेळी हे दोघे गाडीवर त्याच्या आईकडे आले. निखिलने आपल्या आईला मी कामावर जातो असे सांगितले, पण रात्रीचे बारा वाजले तरी तो परत आला नाही. त्यामुळे कुटुंब चिंतेत पडले होते. घरी आलेल्या मित्राने निखिलच्या आईला फोन केला होता. तेव्हाच तिच्या मनात चिंतेची पा पाल चुकचुकली. त्यानंतर कुटुंबातील सर्व सदस्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन दुसऱ्या दिवशी त्याचा शोध घेतला, पण तो कोठेही सापडला नाही. पण रविवारी काल दुपारी त्याचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत तळेगावच्या हद्दीत मिळून आला. तसा तो चंद्रभागेच्या पात्रातून होडी चालवत होता, पण त्याला पोहताही येत होते, त्यामुळे तो पाण्यात बुडणारा नव्हता. असे असताना नेमके काय घडले की ज्यामुळे तो मृत्युमुखी पडला? त्यामुळे हा घातपात आहे की अपघात आहे हे आता पोलीस तपासातूनच समोर येईल. पंढरपूर तालुक्यात अवैध वाळू उपशातून अनेकांचे बळी गेले आहेत. पुन्हा त्यांचा तपास लागलेला नाही. त्यातच निखिल मानेचा मृत्यू कशामुळे झाला हा प्रश्न उभा राहिला आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.